सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजची चौथी कडी आहे ह्यातली कळ कळ की कळकळ. आई आई ग, अगो दातामध्ये जोरदार कळ गेली ग. लवंग मागितली मी, देतीयस ना? नाही का आपल्या घरात? देते हो, हातातलं काम बाजूला ठेवेपर्यंत एखादं सेकंद लागतोच ना. कळ काढा की थोडी. आणि लवंग नसायला काय झालं घरात? मी लगबगीनं लवंग आणायला स्वयंपाकघरात जात होते तर रोहिण आलाच हॉलमधून आणि दोनदा आलेला कळ शब्द त्याच्या कानाने बरोबर टिपल्याचं लक्षात आलंच माझ्या. आता त्याच्या शब्द खेळाची कळ उघडायलाच लागणार. आजी, कळ काढून कशी का टाकायची हे काय सांगतेस तू आबांना? आबा आधीच अपसेट झालेत. हो रोहिण, 2 मिनटं थांब हं, मी बोलते तुझ्याशी. स्वयंपाकघरात थोडा विरंगुळा म्हणून ठेवलेला छोटा रेडिओ मी चालू ठेवते अनेकदा. लवंग नेऊन देत होते तर रेडिओत नेमकं कुठलं गाणं लागावं? कळा ज्या लागल्या जीवा मला की ईश्वरा ठाव्या. ही आली लवंग. नाहीच बरं वाटलं तर लवंगेच्या तेलाचा कापूस देते हवं तर. नको, वाटेल बरं लवंगेनेच. तो रेडिओ आधी बंद करा, म्हणजे कळीचा मुद्दा हा आहे की मग शांतता मिळेल. एकदम त्रस्त स्वरातली आबांची प्रतिक्रिया. मी पटकन रेडिओ बंद केला खरा, पण आता रोहिण अजून एक प्रश्न घेऊन हजर झाला. आजी, ईश्वर म्हणजे देव बाप्पा, गॉड ना? त्या कळा म्हणजे नि कळीचा मुद्दा म्हणजे आपल्याला काही दुखलं तर म्हणतेस देवाचं नाव घे मनातल्या मनात. मग आता त्याच्या कळांच्या वेळी तो कुणाचं नाव घेतो? सांग ना गं, कळतच नाही आहे मला. आता हे गाणं समजावण्याचं तसं खरं म्हणजे रोहिणचं वय नाही नि त्यात कळासारखा व्याकरणाचा प्रश्नही उद्भवला. मी त्याचाच आधार घेत म्हटलं, रोहिण बरोबर आहे तुझं, ईश्वर म्हणजे देव, पण कळा हे कळचं प्लुरल आहे. आणि मगाशी कळ कशी काढून टाकणार विचारत होतास ना त्याबद्दल? येस, ते सुद्धा नाही कळलं, सांग ना प्लीज. त्याचा मगाचाच प्रश्न मी विसरले नाही त्याबद्दल दाद देत रोहिणनं अधीर होऊन मला विचारलं. मधल्यामध्ये त्या गाण्याच्या अर्थाची गाडी सायडिंगला पडली ते बरंच झालं म्हणा. अरे कळ काढून टाका नाही, कळ काढा म्हटलं मी. हे बघ, कळ येणं म्हणजे दुखणं, परंतु कळ काढा म्हणजे थोडा धीर धरा किंवा have patience असं ममा म्हणते.
हो की नाही? तुला म्हणते की नाही कधी कधी, तर तसा अर्थ होतो त्याचा. So different. रोहिणचा आ मिटायला वेळच लागला जरासा. मग त्या गाण्यात मी सिंगर शेवटी चाव्या म्हणत होता ते आणि आबा म्हणाले ते कळीचा मुद्दा. मुद्दा सोडेल तर रोहिण कसला? पण या प्रश्नानं आलेलं हसू लपवावंच लागलं मला. अरे, तो शब्द ठाव्या असा होता, पण तुला माहिती आहे का, चाव्या हे चावीचं प्लुरल आहे. चावी म्हणजे की. नि समानार्थी मराठी शब्द कळ असाही आहे. नि कळीचा मुद्दा म्हणजे सर्वात महत्त्वाचा किंवा ज्याकडे अटेन्शन द्यायलाच हवं असा पॉईंट. ओ नो, कसली मज्जा आहे ग मराठीत. कारण मला आठवतंय, आपल्या रोज प्लांटला परवा बड आली होती, तिलाही मराठीत कळी म्हणतात असं सांगितलं होतंस, हो ना? अगदी बरोबर. आणि कळीचं प्लुरल होतं कळ्या. रोहिण, अजून एक गंमत आहे कळबद्दलची, ओळख पाहू. आजी, CLUE दे ना गं एकदा. अ? मी एका मुनीची गोष्ट सांगितली होती. येस, आठवलं. कळ लाव्या नारद मुनींची ना? आणि हेही आठवलं, म्हणजे भांडण लावणारे. सो कळचं अजून एक मिनिंग आहे भांडण, राईट? रोहिण, करेक्ट आठवलं रे तुला. आजी, तुला ऐकू आलं काही? काय रे? बातम्यांची ट्यून ऐकूनही मी मुद्दाम वेड पांघरून म्हटलं. आबांच्या दाताची कळ थांबली बहुतेक. ऐक, आबांनी न्यूज चॅनल ऑन केलं आहे, चल बघूया हॉलमध्ये जाऊन, असं म्हणत माझा हात धरून पठ्ठ्यानं हॉलच्या दिशेनं मोर्चा वळवला. अजूनही धोका पूर्ण संपला नसल्यामुळे नागरिकांनी हात धुणे, मास्क बांधणे, सुरक्षित अंतर ठेवणे इत्यादी नियमांचे काटेकोर पालन करायलाच हवे, असं कळकळीचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. शब्द ऐकला नि रोहिणची नि माझी नजरानजर झाली. भुवया वर गेल्या होत्या स्वारीच्या, पण चेहऱ्यावर स्माईल होतं. या कळकळीमध्ये बरं का रोहिण, ना दुखणं आहे ना बड. कळकळीचं आवाहन म्हणजे अर्नेस्ट अपील. समजलं का? ग्रेट ना? माझ्या या प्रश्नावर रोहिणची जोरदार टाळी नसती मिळाली तरच नवल. आणि त्याची कळी खुलली हेही अगदी स्पेशल नाही का? तर अशी ही कळ शब्दाची गंमत. तर उद्या अशाच एका नवीन गोष्टीसह आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. आणि माझं गप्पा गोष्टी हे चॅनल नक्की बघत राहा हं. आपल्या मित्रांना, मैत्रिणींना आणि सगळ्या बाकीच्या लोकांना पण सांगा लाईक, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला. तर उद्या भेटूया नवीन गोष्टीसह. तोपर्यंत बाय.